जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान पुरंदर, मी संस्थापक अध्यक्ष नितीनभाऊ पोटे. आज या ठिकाणी छत्रपती महाराज प्रतिष्ठान यांच्या वतीने संयुक्त संभाजी महाराजांची जयंतीचा कार्यक्रम आरंभ झाला, पार पडला. त्याच्यामध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे व आमदार उपस्थित होते. त्याच्यामध्ये पंडितदादा मोडक, मिलिंदभाऊ एकबोटे, पंकज निगडे और व्याख्याते कबीर महाराज आतार यांचा जयंतीच्या कार्यक्रम सत्कार समारंभ यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी 10वी, 12वी, MPSC, UPSC व गोरक्षक ह्या लोकांचे सन्मान पुरस्कार देण्यात आले.
हरिभाऊ कुंडलिक लोळे, तालुका प्रमुख शिवसेना पुरंदर. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या 14 मे या जन्मदिवसाचं औचित्य साधून संभाजी महाराज प्रतिष्ठान पुरंदर संस्थापक आमचे अध्यक्ष मित्र नितीनजी पोटे यांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यामधील गुणगौरव पुरस्कार समारंभ आज आयोजित केला होता. या समारंभ तालुक्याचे विद्यमान आमदार, राज्याचे माजी मंत्री आदरणीय जयबापू शिवतारे यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर शिवव्याख्याते कबीर महाराज, त्यानंतर हिंदुत्व कट्टर हिंदुत्ववादी मिलिंदजी एकबोटे साहेब या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला. पुरंदर तालुक्यामध्ये नुकताच पार पडलेल्या 12वी आणि 10वीच्या परीक्षे विद्यार्थ्यांच्या निकालामध्ये ज्या ज्या शाळेचे विद्यार्थी प्रथम 3 क्रमांकाने पास झाले होते त्या सर्व मुलांचा गुणगौरव समारंभ, त्याचबरोबर पुरंदर तालुक्यामधील MPSC परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गुणप्राप्त निर्माण करून पदग्रहण केले त्याही मुलांचा त्या ठिकाणी सत्कार समारंभ होता. त्याचबरोबर महाराष्ट्र आपल्या पुरंदर तालुक्यामधील खऱ्या अर्थानं या संपूर्ण समाजाला चांगली दिशा देणारी पत्रकारिता, या पत्रकारितामध्ये ज्यांनी ज्यांनी निर्भीडपणे काम केलं त्या सर्व पत्रकारांचा सन्मान आयोजित केला होता. त्याचबरोबर सन्माननीय विजयबापू शिवतारे यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कबीर महाराज यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावरती एक चांगल्या प्रकारचं असं व्याख्यान या ठिकाणी आयोजित करून सर्व श्रोत्यांना त्यांच्या डोळ्यामध्ये आसव निर्माण केली. अशा प्रकारे या ठिकाणी हा कार्यक्रम सर्वांच्या सहमतीने संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. पुरंदर तालुक्यात लोकसेवा आयोग केंद्राची निर्मिती करणार आमदार विजय शिवतारे. सासवड येथे छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंतीचे आयोजन. पुरंदर तालुक्यात लोकसेवा परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाहिली तर ती नगण्य आहे. तालुक्यातून लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेत आपले विद्यार्थी चमकले पाहिजेत हा उद्देश हेतू डोळ्यासमोर ठेवून पुरंदर तालुक्यात लोकसेवा आयोग केंद्राची निर्मिती करणार असल्याचे प्रतिपादन आमदार विजय शिवतारे यांनी केले.
सासवड तालुका पुरंदर येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक सभागृहात छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार शिवतारे बोलत होते. आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती सोहळ्याची सुरुवात करण्यात आली होती. यावेळी समस्त हिंदू आघाडी परिषदेचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे, ज्योतिष आचार्य पंकज महाराज निगडे, व्याख्याते कबीर महाराज निगडे, शिवसेना तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे, राष्ट्रपती मुख्याध्यापक पुरस्कार विजेते कुंडलिक मेमाने, 18 पगड 12 बलुतेदार प्रतिष्ठानचे राज्य अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, दादासाहेब थोपटे, संदीप लवांडे, योगेश खुटवट, पुरंदर सिंगिंग ग्रुप संचालिका सुजाता गुरव, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, सोशल मीडियाने जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे, अध्यक्ष अक्षय कोलते, गिरीश जगताप, आबा लोळे आदी उपस्थित होते. तालुक्यात लोकसेवा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुरेशा सुविधा नाहीत. तसेच येथील शेतकऱ्यांना शिक्षणासाठी आपल्या मुलांना मुंबई, दिल्ली या ठिकाणी शिक्षणासाठी ठेवणे परवडत नाही. म्हणून या मुलांना हे शिक्षण तालुक्यातच मिळाले पाहिजे. यासाठी पुरंदर तालुका लोकसेवा आयोग केंद्राची निर्मिती करणार असून याच ठिकाणी राहणे व भोजनाची व्यवस्था केली जाईल, असे आमदार शिवतारे यांनी सांगितले. यावेळी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे राज्य प्रसिद्धी प्रमुख भरत निगडे, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा सदस्य प्रकाश फाळके, पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दत्ता भोंगळे, जेजुरी देवस्थानचे माजी विश्वस्त शिवराज झगडे, गणेश मुळीक, हनुमंत वाबळे यांना संभाजी महाराज आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच राहुल सुभाष कदम, प्रकाश बाळकृष्ण खोली, आकाश संजय भैसाडे, प्रसाद विनायक नाईक, ऋषिकेश कामटे, अग्निहोत्र प्रचारक निलेश शिंदे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट किरण साळुंखे, हिंदुत्व निष्ठा मंदार टिळेकर, योगेश बडदे, प्रसाद जगदाळे, जयदीप बडदे, सुहास भिसे यांना गोरक्ष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर विजयकुमार अशोक दरेकर महसूल सहाय्यक, मयूर प्रभाकर बिराजदार सहाय्यक, अभिषेक दत्तात्रय फडतडे, निखिल प्रल्हाद राणे पोलीस उपनिरीक्षक शुभम पोपट भिंताडे, CRPF Tejas Sanjay Bhintade, Mumbai police Rutuja Vitthal Kumbhar, महसूल सहाय्यक शैलेश सुरेश लवांडे, PSI कर सहाय्यक सायली नादा ढुमे गायकवाड, कर सहाय्यक योगिता संतोष इनामके, महसूल सहाय्यक स्नेहल सुभाष कोलते, कनिष्ठ सहाय्यक ओंकार पांडुरंग मोरे, महसूल सहाय्यक सुरेश अण्णा जैनक, महसूल सहाय्यक विजयकुमार अशोक दरेकर, महसूल सहाय्यक मयूर प्रभाकर बिराजदार, सहाय्यक अभिषेक दत्तात्रय फडतरे या लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलेल्या सन्मान करण्यात आला. तसेच 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण व लोकसेवा आयोग परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कबीर महाराज अत्तार व मिलिंद एकबोटे यांनी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याचा सविस्तर आढावा मांडला. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन पोटे यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन माऊली भिसे यांनी केले, तर आभार हरिभाऊ लोळे यांनी मानले.